श्री स्वामी समर्थ. सर्वांचं श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना एक छोटीशी नम्र विनंती आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाव घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, महाराजांच्या कृपाआशीर्वादानं आपले जे काही यूट्यूबवरचे सबस्क्रायबर आहेत आणि जे कोणी आपला व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी एक महाराजांच्या चरणी एक नम्र विनंती आहे महाराज, की जे कोणी हा व्हिडिओ बघत आहेत किंवा ज्यांचे कोणाचे प्रश्न अडलेले आहेत किंवा ज्यांच्या कोणाच्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या आहेत आणि ज्यांचे कामं मार्गी लागत नाही आहेत त्यांना त्यांचे कार्य या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या सेवांच्या माध्यमातून मार्गी लागू द्या महाराज, हीच आपल्या चरणी विनंती. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, आज आपण सर्वात मोठ्या विषयावर व्हिडिओ बनवणार आहोत, ती म्हणजे नित्यसेवा. आयुष्यामध्ये नित्यसेवेचं काय महत्व आहे? केंद्रात, मठात, मंदिरात गेल्यानंतर महाराजांचं जेव्हा आपण गुरुपद घेतो, महाराजांना जेव्हा आपण नारळ ठेवतो, तर तेव्हा साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपण नित्यसेवा घरी, घरच्या घरी, आपल्या कार्याच्या ठिकाणी, आपल्या रूमवर, आपल्या घरामध्ये आपण कशा पद्धतीने करू शकता. तर दैनंदिन जीवनामध्ये नित्यसेवेला खूप मोठं महत्व आहे आणि नित्यसेवा करत असताना आपल्याला कुठल्या कुठल्या स्तोत्रमंत्राचं पठण आपल्याला करावं लागतं, कुठल्या अध्यायाचं पठण आपल्याला करावं लागतं दररोज दैनंदिन जीवनामध्ये, ते आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि अतिशय महत्त्वाची माहिती आहे, स्किप नका करू. आणि जे लोक नवीन आहेत, केंद्रात मठात जाणारे आणि ज्यांना या सेवेची गरज आहे त्यांपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपण त्यांच्यापर्यंत एक प्रकारचं म्हणजे प्रचार प्रसार करूया की ज्यांना जे नवीन आहेत त्यांना सेवा कशी करायची, नित्यसेवा कशी करायची हे समजेल. आपण आता बघूयात की नित्यसेवा म्हणजे काय. नित्यसेवा म्हणजे आपण दैनंदिन जीवनामध्ये जीवन जगत असतो, मग जीवन जगत असताना आपल्याला कुठल्या तरी देवतेचं संरक्षण पाहिजे असते व आपले कार्य मार्गी लागावे व आपल्या सर्व प्रश्न <clears throat> मार्गी लागावे, सर्व प्रश्न सुटावेत व परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपाआशीर्वादाने आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान यावं यासाठी आपण स्वामींची नित्यसेवा करायची असते. तर बघा, आपण केंद्रात जातो, महाराजांना नारळ ठेवतो आणि मग आपण घरी येतो व आपल्या काही इच्छा ज्या असतात त्या आपण सेवा घेऊन पूर्ण करतो, परंतु कधी कधी आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत. तर मग आपण आपल्याला केंद्रात, मठात सांगितलं जाते, मंदिरात की आपण नित्यसेवा केली पाहिजे. नित्यसेवामध्ये 3 अध्याय 11 माळी केलं पाहिजे. मग 3 अध्याय 11 माळीचं महत्व काय, तर आपण सर्वप्रथम बघा की आपण हे समोर ग्रंथ ठेवलेले आहेत, यामध्ये आपण माळ ठेवलेली आहे, नित्यसेवा ग्रंथ ठेवलेला आहे, स्वामी चरित्र सारामृत ठेवलेला आहे. आता याला अतोनात महत्व आहे. हे ग्रंथ म्हणजे जीवन बदलून टाकणारे एक प्रकारचे ग्रंथ आहेत. ही नित्यसेवा प्रत्यक्ष स्वामी महाराजांचा आशीर्वाद आहे. हा ग्रंथ स्वामी महाराजांचा प्रत्यक्ष अंश आहे आणि प्रत्यक्ष स्वामी महाराजांचं हे एक प्रकारचं एक सदेह जे शक्ती आहे ती या ग्रंथामध्ये साठवलेली आहे. आणि ही माळ खूप महत्वाची माळ आहे, कारण जीवनामध्ये माळेचं खूप मोठं महत्व स्वामी महाराजांनी सांगून दिलेलं आहे, सेवेमध्ये सांगून दिलेलं आहे. बघा, आपण जेव्हा केंद्रात मठात जातो, नारळ ठेवतो आणि महाराजांना विनंती करतो की मी आता नित्यसेवा सुरू करायला सुरुवात करणार आहे आणि मला माझे हे प्रश्न आहेत ते सुटू द्या. तर बघा, नित्यसेवा का करावी? ज्या कुणा मनुष्यांना असं वाटते की आपल्या जीवनामध्ये सुख यावं, शांती यावी, आपले सर्व प्रश्न सुटावे, त्यांनी नित्यसेवा करावी. आणि नित्यसेवेचं महत्व काय तर ते आपण जाणून घेऊया की आपण नेहमी ऐकतो 3 अध्याय 11 माळी केल्या पाहिजेत, तर 3 अध्यायाचं महत्व काय, 11 माळीचं महत्व काय? जेव्हा आपण माळ जपतो तर माळ जपत असताना बघा आपल्याला मृगी मुद्रेमध्ये माळ जपायची असते. हा जो करंगडी शेजारील बोट आहे यावर आपल्याला हा मेरुमणी धरायचा आहे आणि या अंगठ्यामध्ये हे माळ आपल्याला पकडायची आहे आणि वरती जे हे बोट आहे हे आपलं तर्जनी जवळचं मध्यमाचं बोट आहे, या बोटाने ती माळ जपायची आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नंतर ती माळ अशी पलटून घ्यायची आहे आपल्याला. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला माळ जपायची आहे. आणि अगदीच जे नवे सेवेकरी असतील, भक्त असतील, त्यांना माळ जपता येत नसेल, त्यांनी सरळ सरळ अशी माळ घ्यायची आणि आपल्या अंगठाने जपायची आहे. बघा, महाराजांना फक्त नामस्मरण हवं असतं. तुम्ही कशा पद्धतीने करता ती पद्धत तुम्हाला हळूहळू कळेलच, परंतु सुरुवात करणं हे सर्वात महत्वाचं असतं. त्यामुळे आपण अशी अंगठ्याने सुद्धा माळ जपू शकता. आणि आपण 11 माळीचं जप करतो आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, तर आपण देवासमोर बसायचं आणि व्यवस्थितरित्या आसनावर बसायचं आणि महाराजांना मुजरा करायचा व त्यानंतर आपण 11 माळी जप करायला सुरुवात करायची. तर 11 माळीचं महत्व काय असते बघा, पहिली माळ जी असते ती आपल्या स्वामी महाराजांसाठी, गुरूंसाठी असते, जे कोणी आपले गुरु असतात त्यांच्यासाठी. दुसरी जी माळ असते ती मातासाठी असते. तिसरी माळ जी असते ती पित्यांसाठी असते आणि चौथी माळ जी असते ती पितरांसाठी असते आणि पाचवी माळ जी असते ती कामासाठी असते. सहावी माळ जी क्रोधासाठी असते आणि सातवी माळ ही मोहासाठी असते, आठवी माळ ही लोभासाठी असते आणि नववी माळ ही मत्सासाठी असते. या षडरिपूंसाठी या 6 माळी असतात आणि 10वी माळ ही अहंकारासाठी असते आणि 11वी जी माळ असते ती आपल्या स्वतःसाठी असते. जेव्हा आपण 11 माळी जप करतो तेव्हा जर आपण एकच माळ जप केला आणि जर 11 माळी जप केला नाही तर आपण पहिल्या पायरीहून 11व्या पायरीवर पाय देण्यासारखं असतं. त्यामुळे आपल्याला 11 माळी जप करणं क्रमप्राप्त असते, कारण शेवटची जी माळ असते ती आपल्यासाठी असते. थोडक्यात काय तर आपल्याला एक एक माळ त्यांच्या त्यांच्या ठिकाणी अर्पण करत जावं लागते व त्यानंतर आपल्याला 11वी जी माळ असते ती आपल्या प्रश्न सुटण्यासाठी असते. त्यामुळे आपल्याला कंजूशी सेवेमध्ये नाही करायची आहे आणि 11 माळी जप नित्य करायचा आहे म्हणजे आहे. बघा, त्यानंतर आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे क्रमशः 3 अध्याय वाचायचे असतात रोज. म्हणजे पहिला अध्याय, दुसरा अध्याय, तिसरा अध्याय असे 7 दिवसामध्ये आपले 3 अध्याय होतात, म्हणजे 7 21 अध्याय होतात. मग नंतर पूर्णपणे तो डबल म्हणजे पूर्णपणे परत तो अध्याय चालू होतो पहिल्यापासून. तर मग 3 अध्यायाचं महत्व काय, तर बघा, पहिला जो अध्याय आपण वाचतो त्या अध्याय पूर्व कुकर्म जे झालेले असतात आपल्याकडून ते नष्ट होण्यासाठी असतात आणि दुसरा अध्याय जो असतो तो वर्तमान काळातील सद्बुद्धी व चांगले कर्म घडण्यासाठी असते व तिसरा अध्याय उज्ज्वल भविष्य घडण्यासाठी असतात. व असे आज 1 2 3, उद्या 4 5 6 7 8 9 अशा प्रकारे आपण या 7 दिवसामध्ये 21 या अध्यायाचं आपण पठण करायचं असतं. त्याचबरोबर 11 माळी जप आपल्याला करायचा असतो व कोणतीही सेवा सुरू करण्याआधी आपल्याला स्वामी महाराजांचं स्तवन वाचणं क्रम प्राप्त असतं. हे बघा, हे स्वामी स्तवन दिलेलं आहे, हे स्वामी स्तवन वाचायचं एक, आणि इथे गुरुर् ब्रह्मा प्रार्थना दिलेली आहे व प्रार्थना झाल्यानंतर इथे आपल्याला स्वामी महाराजांचा एक माळ जप सांगितलेला आहे, तर तो जप आपल्याला यामध्ये या माळीवर करायचा असतो. बघा, स्वामी स्तवन, स्वामींची माळ एक जप व 11 माळी व 3 अध्याय आपल्याला हे वाचायचे असतातच. यानेच आपले प्रश्न 100% 99% आपले प्रश्न सुटत असतात. त्याचबरोबर आपल्याला याबरोबर आणखी कुठल्या प्रकारचे मंत्र म्हणायचे, तर आपल्याला नित्यसेवा ग्रंथातील गायत्री मंत्राचं आपल्याला 24 वेळा उच्चारण करायचंय. बघा, ओम तत्सत पितृवरेण्यं भर्गो देव श्री मे धियो न प्रचोदयात् हा 24 वेळा मंत्र म्हणायचा. त्याचबरोबर आपल्याला नवार्ण मंत्र म्हणायचा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे हा 16 वेळा म्हणायचा. त्याचबरोबर आपल्याला महामृत्युंजय मंत्र दिलेला आहे, तो महामृत्युंजय मंत्र आपल्याला 11 वेळा म्हणायचा. त्याचबरोबर आपल्याला गणपती अथर्व शीर्ष या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, परंतु आपण शॉर्टकटमध्ये कशी सेवा करायची, तर 3 अध्याय, 11 माळी, स्वामी स्तवन, स्वामी महाराजांची माळ, त्याचबरोबर गायत्री मंत्र 24 वेळा, 16 वेळा नवार्णव मंत्र आणि 11 वेळा महामृत्युंजय मंत्र. व त्याचबरोबर सर्वात महत्वाचं की 109 पेज नंबरवर आपल्याला कालभैरवाष्टक दिलेलं आहे. हे कालभैरवाष्टक सर्वात शेवटी वाचायचं आणि महाराजांना प्रार्थना करायची. ही झाली नित्यसेवा. बघा, 3 अध्याय, 11 माळी, महाराजांचं स्टार्टिंगला स्तवन, महाराजांची माळ स्टार्टिंगला, आणि त्यानंतर 24 वेळा गायत्री मंत्र, 16 वेळा नवार्ण मंत्र, 11 वेळा महामृत्युंजय मंत्र. बघा, सर्व सेवा यामध्ये होतात व त्यानंतर कालभैरवाष्टक सगळ्यात शेवटी. अशा प्रकारे आपल्याला साध्या आणि सोप्या पद्धतीने नवीन नवख्या सेवेकरांना हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची सेवेला सुरुवात करायची आहे. सेवेला सुरुवात करा, तुम्हाला निश्चितच 40 दिवसामध्ये तुमच्यामध्ये खूप बदल दिसतात, घरामध्ये शांतता दिसते, लक्ष्मी टिकायला लागते, गुरूंचा आशीर्वाद लाभते, ग्रह जर वक्री असतील तर ते शांत होतात, घरामध्ये कुठल्याच प्रकारची बाधा राहत नाही व घरामध्ये एकोपा नांदण्यास सुरुवात होते. ही नित्यसेवेचं एवढं मोठं महत्व आहे अगणित. तुम्ही फक्त नित्यसेवा सुरुवात करायला सुरुवात करा आणि काही जर तुम्हाला प्रश्न असले तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की टाका. हा व्हिडिओ आपण आपल्यासाठी बनवत असतो की जेणेकरून जे लोक केंद्रात मठात जाणं त्यांना शक्य होत नाही, त्यांना घरच्या घरी नित्यसेवा कशी करावी यासाठी आपण ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा अल्पशा प्रयत्न करत असतो. व्हिडिओ मोठा झाला असेल तर क्षमस्व, परंतु हा व्हिडिओ हा आपल्यासाठीच असा आहे आणि आपण हा एकदम स्किप न करता एकदम शांततेने याचं महत्व काय तर हे तुम्ही बघा आणि काही प्रश्न असले तर तुमचे प्रश्न कमेंट्समध्ये टाका, म्हणजे त्यावर आपल्याला उत्तरे देता येतील. झालेली सेवा महाराज चरणी अर्पण आणि नित्यसेवा सर्वांनी करा आणि हा व्हिडिओ 10 लोकांपर्यंत प्रचार प्रसार करा, जेणेकरून अनेक लोक नित्यसेवा करतील व त्यांचे प्रश्न सुद्धा सुटतील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.